नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तब्बल 71 वर्षानंतर यंदा श्रावणाची सुरुवात सोमवारपासून या 4 राशींचं नशीब पालटणार. महादेवाच्या कृपेने होणार अपार धनलाभ. यंदा श्रावणाची सुरुवात ही सोमवारपासूनच होत असल्याने यंदाच्या श्रावणाला अधिक महत्त्व प्राप्त झालं आहे. महिना काही राशींसाठी अत्यंत लाभदायक जाऊ शकतो. शुभ योग जुळून आल्याने त्यांना धनलाभ होण्याची शक्यता आहे. हिंदू धर्मात श्रावण महिन्याला विशेष महत्त्व आहे आणि त्यात श्रावणाची सुरुवात सोमवारपासून आली तर तो काळ अधिक महत्त्वाचा ठरतो. 1953मध्ये शेवटच्या वेळी श्रावणाची सुरुवात सोमवारच्या दिवशी झाली होती. यानंतर यंदा तब्बल 71 वर्षानंतर हा योग पुन्हा आला आहे. त्यासोबतच 18 वर्षानंतर 5 श्रावणी सोमवार असलेला हा महिना असेल. यंदा श्रावणाची सुरुवात 5 ऑगस्टला सोमवारपासून होत आहे. या दिवशी गजकेशरी योगासह अनेक शुभ योग तयार होत आहेत. याचा विशेष लाभ मेष राशींसह 4 राशींना होणार आहे. या राशींच्या जीवनाला कलाटणी मिळेल. परंतु या भाग्यवान राशी नेमक्या कोणत्या जाणून घेऊयात. या राशींचं भाग्य उजळणार. मेष रास. श्रावण मेष राशींच्या लोकांसाठी शुभसिद्ध होऊ शकतो. या काळात तुम्ही कामाच्या ठिकाणी मोठं यश प्राप्त कराल. वैवाहिक जीवनात आनंद राहील. विद्यार्थ्यांना यश मिळण्याची शक्यता असून या कालावधीत तुमचं उत्पन्न वाढण्याची शक्यता आहे. श्रावणात शंकराची कृपा दुपटीने लाभू शकते. तुमची रखडलेली कामं मार्गी लागतील. तसेच नोकरीच्या नव्या संधीही या काळात उपलब्ध होऊ शकतात. सिंहरास. सिंह राशींसाठी श्रावण महिना शुभ ठरू शकतो. कामात उत्तम संधी उपलब्ध होऊ शकतात. या राशींच्या लोकांना नशिबाची पूर्ण साथ मिळू शकते. तुम्हाला अचानक धनलाभ होण्याची शक्यता आहे. या राशींच्या लोकांवर महादेवाची विशेष कृपा असणार आहे. नोकरी आणि व्यवसायात प्रगतीची शक्यता आहे. तुमच्या मान सन्मानात वाढ होईल. राजकारणाशी निगडीत असलेल्यासाठी हा काळ खूप चांगला आहे. तुम्हाला एखादं पद देखील मिळू शकतं. धनुरास. श्रावण महिना धनुराशीच्या लोकांसाठी प्रचंड धनलाभ घेऊन येणारा ठरू शकतो. उत्पन्नाचे नवीन स्रोत उघडू शकतात. नोकरीच्या शोधात असलेल्या लोकांना या काळात नवीन नोकरी मिळू शकते. तसेच नवीन व्यवसाय सुरू करणंही तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतं. या काळात गुंतवणूक केली तर या राशींच्या लोकांना धनलाभ होऊ शकतो. मकर रास. मकर राशींच्या लोकांना शंकराच्या कृपेने सुखाचे दिवस येऊ शकतात.
या लोकांना पैसे कमवण्याचे नवीन स्रोत मिळू शकतात. याशिवाय या लोकांना व्यवसायात धनलाभ होण्याची शक्यता आहे. या राशींच्या लोकांना मेहनतीचं उत्तम फल मिळेल आणि कामाच्या ठिकाणी कौतुक होईल. आर्थिक स्थितीमध्ये सुधारणा होऊ शकते. प्रेमसंबंध चांगले राहतील. अशा प्रकारे आपण पाहिलं, तब्बल 71 वर्षानंतर यंदा श्रावणाची सुरुवात सोमवारपासून या 4 राशींचं नशीब पालटणार आहे. महादेवाच्या कृपेने होणार धनलाभ. आणि यंदा तब्बल 71 वर्षानंतर श्रावणाची सुरुवात सोमवारपासून झाली आहे. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.